नमस्कार मित्रांनो, मी शुभम क्षीरसागर तुमचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SK Vlogs. आज आपण देवदर्शनासाठी निघालो आहे. आज जरा वेगळ्या पद्धतीने मी व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा मित्रांनो, आता आम्ही बॅगा वगैरे सगळे गाडीत टाकून निघणारच आहोत. जे बघा त्या डिकी खोललेली आहे सुयशनी, आतमध्ये तो बॅगा टाकतोय. आमच्या तर बॅगा आम्ही कवच टाकून ठेवला होता, पण सुयश लेट आल्यामुळं तो आत्ता बॅगा टाकतोय. आता आम्ही थोड्याच वेळात निघत आहोत. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही आमची देवदर्शनाची जर्नी स्टार्ट केलेली आहे. सकाळचे वातावरण आहे, बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस आज येण्याची शक्यता वाटते, पण बघू आता पुढे पाऊस येतोय का नाही येतोय. पण सकाळ सकाळ देवदर्शनाला निघायचे जे एक्साइटमेंट आहेत आमच्या अंगात, एकच नंबर आहे. आता तुम्ही पाहू शकता वातावरण किती मस्त झालेलं आहे. पहाटेचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही आता सर्वात पहिले ठिकाण म्हणजे आमचे गाणगापूर आहे. आता आम्ही तिकडे निघालो आहे. तर तुम्ही हा व्लॉग बघत राहा. तर मित्रांनो सकाळचे 9 वाजलेले आहेत. पोटात खूप कावळे ओरडत असल्यामुळे आता आम्ही इथे जोगेश्वरी मिसळ येथे मिसळ खाण्यासाठी थांबलो आहे. मिसळ तर खूप नाद होती. आता आम्ही मिसळ खाऊन परत आमच्या प्रवासाला निघालेलो आहे. हे बघा आमचे 3 कार्यकर्ते पोटभर अशी मिसळ खाऊन आता आम्ही इथून निघत आहोत. तर मिसळचा स्वाद तर लाजवाब होता. तुम्ही कधी इकडे आलात तर जोगेश्वरी मिसळला नक्की भेट द्या. निळी बरी.
कोणती?
कार्गो आहे, शिपमेंट कार्गो आहे.
काय पार्सल असेल त्या.
कोणतं पार्सल ऑर्डर केलं तू?
मी स्टीमर ऑर्डर केलं. शेवट तडा पण दिला माझं. हो येडा पण माझं पार्सल जाईल. मी पण टाकलं का बाहेर?
हे बघा मित्रांनो, बॅक टू बॅक दोन रेल्वे आल्यामुळे आमचे इथे अर्धा तास टाइम वेस्ट झाला. आता आम्हाला तिथं 12 वाजता पोहोचायचं होतं गाणगापूरला. 12ची अर्धी असती ती घ्यायची होती, पण बघू आता किती वाजता पोहोचतोय आम्ही. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही गाणगापूर येथे पोहोचलेलो आहे. आता आम्ही संगमाचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. आता तुम्हाला संगम कसा आहे त्याबद्दल सगळी माहिती मी पुरवतो.
गर्दी लय आज.
तर याला भीमा अमरजा संगम स्थान गाणगापूर असे म्हणतात. पाय तापाय लागली. यश, पाय कसले तापतात रे. तर मित्रांनो, इथे या स्थानाला भीमा आणि अमरजा संगम स्थान असे म्हणतात. तर तुम्ही बघू शकता, आता पाणी थोडं कमी आहे या स्थानावर. इथे दोन या पवित्र नद्यांचा संगम या शक्तिपीठावर झाला असून येथे सदरी संगम निर्गुण मठापासून हे 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे.
थोडा आहे.
इथल्या लोकांचे म्हणणे असे आहे की यामध्ये सर्व भाविक आपली पापे धुवून आपल्या नवीन जीवनाला सुरुवात करतात. या मठाच्या पादुकांचं दर्शन भाविक अगोदर घेऊन संगमावर स्नान करतात आणि आम्ही येथे ते पाय वगैरे धुवून आता दर्शनासाठी चाललो आहे. पण उन्हाचा तडका एवढा कडक असल्यामुळे पाय खूप पोळत आहेत. हे बघू शकता, हे आपले तीर्थपीठ आहे. श्री दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. इथे आम्ही भाविकांना विचारलं तर गर्दी खूप आहे, लाईनीमध्ये दर्शन घ्यावं लागेल. आता आम्ही वरती लाईनमध्ये उभं राहण्यासाठी चाललो आहे. बघू आता किती वेळ लागतोय दर्शनाला. खाली मेन गाभाऱ्यापाशी पोहोचल्यावर मी तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. आता आपण गर्दी बघूया किती आहे. हे बघा, एवढी अशी गर्दी आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता, किती भाविक दर्शनासाठी आलेले आहेत.
आमचं असं खूप निवांत असं दर्शन झालेलं आहे. श्री दत्त गुरु महाराजांचं दर्शन झालं की मन खूप भरून येतं. हे बघा, हे श्री क्षेत्र गाणगापूर. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आता. हे बघा, हे आहे गाणगापूर येथील श्री दत्त गुरूंचे मंदिर. आमचे आता 1.5 तास लाईनीत लागून आमचे मस्त दर्शन असे झालेले आहे. तर मित्रांनो, आपण बघा फायनली अक्कलकोटला आलेलो आहे. इथं गाडी पार्किंगला लावून आता आम्ही मस्त दर्शनासाठी निघालो आहे. गर्दी तर आता आम्हाला येताना खूप दिसली होती. जसं गाणगापूरला आपल्याला दर्शनाला टाईम लागला तसंच बघू आता इथं दर्शन लवकर होतंय, इथे पण टाईम लागतोय. इथे आहे का? हाय.
त्याच्यावर कॉन्टॅक्ट झाला की नाही म्हटलं.
हा.
त्याच्याशी फोटो काढशील का चांगला?
कुठले
त्या
कुठं काढतात?
आपण इथं राहिलो होतो आपण. इथं नाही, नाही, इथं नाही, तिथंच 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 राहिलो होतो. तिथं राहिलो होतो. तिथं नाही,
कुठं कुठं राहिला होता तिकडं होता मग आपण जेवायला थांबलो.
तिथं नाही, तिकडं तिथं फॅमिली बरोबर आलतो ना तेव्हा तेव्हा इथं होतं राहायला.
हां, तेव्हा तिकडं होता. हां.
आणि जेव्हा मित्रांबरोबर आलतो ना तेव्हा तिकडं होतो. आपण जेवायला थांबलो ना तिथं दिवशी. आपण कुठे गेलो? आई जाऊन आलो.
तर मित्रांनो, आज आपण अक्कलकोट येथे मुक्कामाला थांबलेलो आहे. आज अक्कलकोटला आम्हाला दर्शन काय घेता आलं नाही, कारण खूप गर्दी होती. त्यामुळे आता सकाळी फ्रेश होऊन सकाळ सकाळ आपण अक्कलकोटचं दर्शन घेणार आहे. तर आज इथं ह्या ठिकाणी आम्ही या लॉजवर मुक्काम करणार आहे. तर गुड नाईट, व्लॉग बघत राहा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी शुभम क्षीरसागर तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या या व्लॉगमध्ये. आता सकाळ झालेली आहे. हे बघा, फोटोशूट करून आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी निघालो आहे. सकाळ सकाळ गर्दी कमी असल्यामुळे स्वामींचे दर्शन एकदम निवांत होईल आणि आपला दिवस पण एकदम चांगला जाईल ह्या हेतूने आम्ही रात्री मुक्काम करून आता सकाळ सकाळ स्वामींचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. मित्रांनो, आता आमचे एकदम मस्त असे स्वामींचे दर्शन झालेले आहे. एकदम रिलॅक्स. एक 2-3 मिनटं आम्ही स्वामींची मूर्ती पाहत तिथं गाभाऱ्यामध्ये उभं होतो. एकदम शांत चित्ताने आमचं दर्शन झालं. आता मन एकदम प्रसन्न वाटतंय. हे बघा, तुम्ही सकाळी पण गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे ते. पण एक काय, स्वामींचे दर्शन घेतले की मनाला खूप अशी शांती वाटते. आजचा दिवस आमचा खरंच खूप चांगला जाणार आहे. एवढं सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता मस्त दर्शन वगैरे झाले. आता आम्ही इथून थेट तुळजापूरला जाणार आहोत. आता तुळजापूरला तिथंही आता गर्दी भेटेनच, कारण शनिवार रविवार आल्या कारणाने जिथं जाऊन तुम्हाला तिथं गर्दी भेटणारच आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आपण तुळजाई भवानीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. ते तुळजापूरचं मंदिर आहे, त्याच्या आसपासचा परिसर आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं पण खूप गर्दी दिसत आहे. तर पण काही नाही, देवीच्या दर्शनाला आलो म्हटल्यावर गर्दी तर राहणारच. आणि लाईनीत उभा राहून दर्शन घेतल्याशिवाय देवीचं दर्शन हे एकदम नीट होऊ शकत नाही. हे बघू शकता तुम्ही, ही तुळजापूर देवीची कमान आहे. गर्दीत लाईनीत उभा राहून आमचे कार्यकर्ते खूप दमलेले आहेत. लाईन आता मी चौथ्या मजल्यावर आहे, पण ही पूर्ण रेलिंग भरत नाही तोपर्यंत लाईन काही इथून सोडली जाणार नाही. हे पाहू शकता मित्रांनो, पूर्ण रेलिंग भरलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या मजल्यावर आलो आहे. मित्रांनो, शेवटी आपलं दर्शन झालंय, खूप मन प्रसन्न वाटलं आईचं दर्शन घेऊन. एकदम निवांत असं आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण इथून चाललो आहे येडेश्वरी आईच्या दर्शनासाठी. हे बघा, हे आहे येडेश्वरी आईचं मंदिर. आता आम्ही येडेश्वरी मातेच्या मंदिराच्या पायथ्याला आहे.
अल्लाउद्दीन खिलजी.
बरं आहे, इथं गर्दी नाही, नाही तर जिथं जाईल तिथं गर्दीच आहे.
आपल्याला नाही माहिती.
पण गाड्या एवढ्या नाहीत ना, त्याच्यानंतर अंदाज लावू शकतो ना आपण. आणि वार आहे
अरे
आहे येडेश्वरी देवीचे महाद्वार. तर येथे आपण खाली चपल्या काढून आपण वर जाऊया. आता पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, कधी कोणत्याही काळी पाऊस पडू शकतो. हे घ्या मला तुम्हाला. आम्ही तर कालपासून पावसाची वाट बघतोय, पण अजून तर काही पाऊस पडणार नाही. हे बघू शकता, एवढी लाईनीत थांबलेलो आहे आम्ही. आता बघू ही लाईन कधी पुढं सरकती, आम्ही कधी आईचे दर्शन घेतोय. आमचं मस्त असं दर्शन झालेलं आहे. आईचा असाच आशीर्वाद आमच्या डोक्यावर राहो, हीच आमच्या आईच्या चरणी इच्छा. हे बघा मित्रांनो, मी बोललो होतो ना तुम्हाला कधी पण पाऊस येऊ शकतो. हे बघा, फायनली पाऊस आलेला आहे आणि हे माझे बोटं भिजत आहे. आणि आमची गाडी या कोपऱ्याला आहे, कधी पाऊस उघडतोय आम्ही गाडीत जातोय असं झालंय आम्हाला.
तर आईचा एकदम असं मस्त दर्शन झाले. आता आम्ही आपल्या परतीच्या प्रवासाला म्हणजे घरी निघत आहोत. हा तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोचलो आहे. यावेळेस थोडा वेगळ्या पद्धतीने व्लॉग बनवायचा प्रयत्न केला आहे मी. तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा आणि मला सांगा की आपण पहिले व्लॉग बनवतो तसंच बनवला पाहिजे का आत्ता बनवला आहे हा पण चांगला आहे. या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढील व्लॉगमध्ये. बाय.
Yeah.